तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
अविनाश जोशी यांनी सांगितलेल्या माहितीनुसार करमाळा येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त करमाळा उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. भाजप सोलापूर जिल्हा सरचिटणीस श्री गणेश चिवटे यांच्या शुभहस्ते फळे वाटप करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गुंजकर, डॉक्टर डुकरे, डॉक्टर कोळेकर, पत्रकार विशाल घोलप, जयंत दळवी, सुनील भोसले, नरेंद्र ठाकूर, माजी सरपंच रंधवे, चेअरमन साळुंखे, बाळासाहेब टकले, विनोद महानवर, अण्णासाहेब सुपनवर, प्रवीण होगले, किरण केसकर, अंगद देवकते, राहुल चोरमले, सुशील नरुटे, मल्हारी मारकड, सतीश नरुटे सर आदी पदाधिकारी उपस्थित होते. सोबतच करमाळ्यातील पांजरपोळ गोरक्षण संस्थेमध्ये गोमातेला हिरवा चारा वाटप करण्यात आला. सोबतच मातोश्री वृद्धाश्रम पांडे येथील वृद्धांना स्नेहभोजन देण्यात आले. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष नितीन भोगे सर, अर्बन बँकेचे माजी संचालक आदेश कांबळे, करमाळा नगरपरिषदेचे माजी नगरसेवक जयकुमार कांबळे, संस्थेचे सचिव गणेश गोरे, करमाळा भाजप युवा मोर्चाचे शुभम शिवाजीराव बंडगर, आशिष बंडगर, रामराजे वाघमोडे, सतीश मोठे, बाळासाहेब वाघमोडे सर, अनिल तेली, पत्रकार सुनील भोसले, माऊली सलगर आदी पदाधिकारी उपस्थित होते. मित्रमैत्रिणीनो, व्हिडिओला शेअर, लाईक करत चला आणि हो, अजून आमचे समर्थ लेखणी सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.
हा राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या मेन जयंतीचा दिवस होता आणि काल शहरामध्ये आपण प्रतिमा पूजन करून त्यांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा गौरव म्हणून त्यांनी केलेल्या कामाला पुनरावृत्ती उजाळा द्यायचा म्हणून की त्यांनी जी जी काही लोककल्याणकारी कामं केली होती त्यामध्ये त्यांनी पशुपक्ष्यांसाठी सुद्धा भरीव असं काम त्यांच्या काळामध्ये केलेलं होतं आणि त्या कामाचाच एक छोटासा भाग म्हणून आज आपण या ठिकाणी कोणती गोशाळा आहे? पांजरापोळ पांजरापोळ गोशाळा या ठिकाणी मुक्या प्राण्यांना ओला चारा वाटपाचं काम लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती करमाळा शहर आणि तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे जुने जाणते सहकारी मार्गदर्शक आदरणीय राजभाऊजी कदम, डायरेक्टर आदिनाथ सहकारी साखर कारखाना, मनसेचे तालुका अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब घोलप, तसेच गुरु पांजरापोळ गोशाळेचे अध्यक्ष आमचे जुने जाणते सहकारी बर भरत शेठजी गांधी, त्यांचे सहकारी सुयशजी दोशी साहेब, सचिन गांधी साहेब, अमितजी दोशी, विजय कुमारजी दोशी, त्याचबरोबर सामाजिक चळवळीमध्ये हिरिहिरीने कुठलेही चळ आंदोलन असो किंवा काय असो त्याच्याबरोबर सर्वांच्या खांद्याला खांदा लावून एक पाऊल पुढं अशा परिस्थितीमध्ये काम करणारे आमचे मार्गदर्शक जुने सहकारी आदरणीय गजानन बाबा ननवरे, त्याचबरोबर समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेऊन भले त्यांना वेळात वेळ मिळाली तर ते कार्यक्रमाला उपस्थित राहतात, नाही तर पाठीवर हात ठेवून तरी सांगतात की तुम्ही करत राहा, मी तुमच्या बरोबर आहे. असे आमचे सहकारी आदरणीय निलेशजी डॉक्टर निलेशजी मोठे सर, त्याचबरोबर आमचे करमाळा शहरातले जुने जाणते सहकारी कुमारजी पलंगे, त्याचबरोबर नरेंद्रजी ठाकूर, शुभम बंडगर, आमचे भिवा ग्रा पांडे ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य भिवाप्पा वाघमोडे, प्रवीणजी होगले, सुशील नरुटे, किरणजी केसकर, आमचे माऊली सलगर, त्यांच्याबरोबर आलेले
साईनाथजी बोरकर,
साईनाथजी बोरकर, आमचे राहुलजी चोरमले आणि सर्वच उपस्थित आहेत. सर्व मान
संजय बापू.
आमचा आमचा विकास मेरगळ, हा, हे सर्वच या ठिकाणी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आपण चारा वाटपाचा घेत आहे. तर या निमित्तानं मी एवढं सांगेन की पाहुण्यांनी प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करून कार्यक्रमाला आपण सर्वांनी सुरुवात करायची.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते रे. प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.